बापरे, हे दृश्य बघितल्यानंतर आपल्याला देखील आश्चर्याचा धक्का बसेल असंच काहीसं हे चित्र दिसतंय. कारण वर्षातून एकदाच पंढरीच्या विठुरायाच्या भेटीसाठी जाणारे वारकरी आळंदीमध्ये एकत्र येतात आणि त्यांच्यावर पोलिसांचा लाठीचार्ज होतोय. नेमकं कारण काय असावं असा प्रश्न पडतोय. कारण चूक वारकऱ्यांची आहे की पोलिसांचीच मोगलाई माजते हे न समजणारं चित्र आहे. कारण वारकरी सैरावैरा पळतायत आणि पोलीस मात्र लाठीचार्ज करण्यासाठी कुठेही कमी पडत नाहीयेत. या सदर घटनेमुळे सर्वसामान्य जनतेमध्ये पोलिसांविरुद्ध तीव्र नाराजी दिसून येते.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.